आज आपण साबुदाणा कसा करायचा ते बघूया. रात्रीच भिजत टाकला होता, त्याच्यात दोन चमचे चटणी टाकून ठेवलेली आहे. जिरं, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट कच्चं आहे, नंतर साखर, मिरच्या आणि कोथिंबीर, बटाटे, दोन बटाटे घेतलेले आहे आणि याच्यात दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. टाकलेलं आहे. सर्वात आधी बटाटे टाकायचे, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या लगेच टाकून द्यायच्या. बटाटे चांगले वाफवू द्यायचे, अगदी गुलाबीसर व्हायला पाहिजे बटाटे. आणि कूट जे आहे मी ते कच्चं ठेवलेलं आहे. कोणी कोणी भाजतं पण मी भाजत नाही, तरीसुद्धा साबुदाणा खूप छान लागतो, एकदा करून पहा. आधी मिरच्या, चटणी आणि मिरचीचा खूप जबरदस्त टेस्ट लागते साबुदाण्याला. दोघंही टाकायचे, मिरच्या फक्त कमी घ्यायच्या, तुम्हाला जेवढ्या पाहिजे. मी जवळजवळ तीन ते चार पाच एक मिरच्या घेतल्या असतील आणि दोन चमचे चटणी टाकलेली आहे, कारण आम्ही तिखट फार खातो. आता आपण याच्यात जिरं टाकू. जवळजवळ बटाटे होत आलेले आपले. आता या साब हा साबुदाणा, हे दोन चमचे चटणी, याच्यात साखर टाकली थोडीशी, एक चम्मच, आणि हे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ टाकून ठेवा.
आता त्याला सिमवर वाफवू देऊ. एकदम सिमवर ठेवून द्यायचं, मधून हलवत राहू. आता आता आपण अधूनमधून हलवत राहू. असं भरवू देऊ त्याला सिमवर, असं तीन वेळा खालीवर करू.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून द्या प्लीज.